Hi guys, good morning. Kajal Dhobale mini ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, आज मी छोटासा ब्लॉग बनवते. म्हणजे रोजचंच रुटीन असतं, पण एक काहीतरी वेगळं. तर बसले होते इथे मी आणि मग काय तर चेहऱ्याला असं काय काळं काळं झाले. पाठीमागे ऊस तोडणी वगैरे चालू होते. ते बघा, ऊस तोडतात ते दिसते का तुम्हाला? झूम करून पाहते आता. हां, दिसत असत. ते बाबा चालले साईडने. तर ऊस तोडणी वगैरे चाललं होतं, तर बसले होते. म्हटलं चला. तर इथं आम्ही आता आमच्या वावरात चाललो होतो, म्हणजे ऊस वगैरे बघायला. ऊसात ते भुईमुगाचं हे झाले ना, तर ते आणायला चाललो होतो. म्हणजे भुईमुग उगला होता, तो तसाच ठेवला होता आम्ही. तर आलं तर आलं शेंगा म्हटलं, तर ते आणायला चला, मी तुम्हाला दाखवते पुढं. तर इथं आता आम्ही वावरात आलो होतो. तर इथं शेजारी कांदे लावगड झालेली आहे, त्यामुळे मग मी ह्या साईडने गेले, तर ते तिथूनच गेले. पण मी म्हटलं साईडने जा आपण, मी साईडने आले. तर हे बघा आता, ह्या हा इथला ऊस आहे का, तो आमचा ऊस आहे. म्हणजे शेजारी कांदे लागवड झाली, हा आमचा ऊस आहे. आणि इथं हा हे भुईमुगाच्या शेंगांचं उगलेलं बघा आता हे उपटा. तर ते कुठं होत नाही, तर आम्ही इकडं आमच्या वावरात आलो होतो रोपाच्या. तर आम्ही इथं वावरात आलो होतो रोपाच्या. रोपाला त्या दिवशी पाणी दिलं. तर हे बघा आमचं वावर रोप किती छान दिसते. तर इथं हे बसले होते, चाललं होतं बघणं. तर ते होत नाही, तर इकडं मी आमच्या बार दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या ऊसाकडे आले होते पाणी बघायला, ते चालू आहे का नाही म्हणून त्याला पाणी दिलं होतं. तर म्हणजे मी घरी वगैरे जाऊन आले होते. तर मग ह्या बघा इथं आले होते मी, ते हे पाणी वगैरे बघून, म्हणजे छोटंसं ऊस आणि इथं बँड आहे. तर म्हटलं बघा इथं पाणीच नव्हतं. तर आजचा दिवस हा माझा अख्खा म्हणजे वावरातच गेला. जा इकडं जा तिकडं जा इकडं जा तिकडं. तेव्हा आपली गाडी तिथं उभी आहे. तर आता आपल्याला घरी जायचं. चला, बाय बाय.